School. My name is Shreya Anil Sutar. My school name is Guru Global School.
Start.
तो आणला नव्हता, त्याला आणला होता. तो खाल्ला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. बत्तीस दाताचा पोपट मध्ये एकट्या शिवाजीच मारला होता.
Very nice. Give a big clap of.
समारंभ एकंदरीत गॅदरिंग आणि निरोप समारंभ मॅडमनी एकत्रितरित्या आयोजित केलेला जाणवतोय. मुलांना ऍडमिशन करून घ्यायची आणि वर्षभर पालक आता तुम्ही काय ना आम्ही काय सारखेच आहोत, आपल्याला वेळ नसतो. आपण कधी फीचा फक्त फोन आला तर आपण जात असतो. मुलाने जर म्हणलं की पप्पा या क्लासला, तर आपण जात असतो. इथपर्यंत ठीक आहे, परंतु मॅडम स्वतः जो विद्यार्थी त्यांच्या वर्गात बसतो किंवा ऍडमिशन घेतली त्याचं पालकत्व स्वीकारतात. एवढं तर मला माझा स्वतःचा मॅडम बद्दलचा अनुभव आहे. आणि ते पालकत्वाचं जबाबदारी काय असते क्लासमधल्या पालकत्वाची, ती त्यांना चांगली जाणीव त्या गोष्टीची आहे. मोठ्या क्लासमध्ये त्यांनी आधी काम केलेलं, कदाचित त्या अनुभवामुळे या सगळ्या गोष्टी सा- साध्य होत असतात. वीकली टेस्ट असतील, त्याचबरोबर निकाल लागल्यानंतर मला वाटतं ती मेथड अजूनही चालू असावी मॅडम, पालकांना मोबाईलवर निकाल जाणे, बरोबर ना? तर पालकांपर्यंत निकाल, परंतु आपलं सुद्धा एक थोडंसं कर्तव्य आहे. आता आई पालकाबद्दल जर मी तर माझं मॅडमला माहिती आहे, माझा व्याख्यानाचा विषयच आई असतो, की जे आपण फक्त बोलताना मुलांना समजावून देतो की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हे आपलं कडवं झालं, त्याला ते वाचायला मिळतं, तेवढा तो समाधानी असतो. त्याला ती जाणीव करून द्या की खरोखर आई म्हणून आपण काय करतो हे आपण मुलांना कधीच सांगत नसतो. वडील म्हणून आपण नेमकं काय करतो हे मुलांना आपण सांगत नसतो.